नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना चवळीची भाजी बनवते. बघा, चवळी बारीक चवळी आहे. मागे पण मी बनवली होती, ती मोठी चवळी होती, आता ही बारीक चवळी आहे बघा, खूप छान असे. आता हिला याच्यासाठी मी मसाला करणार आहे. टमाटे, खोबरं, हे खडे मसाले, लवंग, मिरे, दालचिनी आणि ते फूल, चक्री फूल आणि हे तेजपत्ता, खोबरं आणि अद्रक लसूण. कुकर ठेवला. आता मी कांदा कांदा घालते. कांदा, कढीपत्ता, एक चमचा तेल, दीड चमचा. माझा हे मसाला करून झाला. आता हे मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर एकत्र मसाला येतो आणि हिंग आणि हे हळद, थोडं हिंग घालते, हळद घालते, हळद. कांदा झाला आता त्याला चमचा मिरची पावडर, धना जिरा पावडर एक चमचा, आणि हे घालते. पाव चमचा मीठ टाक. आता याला तीन शिट्ट्या झाल्या का मग मी उतरून घेते. झाली माझी भाजी. आता मी कुकर उघडते. हे किती सुंदर झाली भाजी. हे झाली चवळीची भाजी करून. हे बघा, चवळी पोळी बरोबर खाणारे आम्ही. अशी भाजी बनवली मी पोळीची, बारीक चवळी आहे ही, चवळीची अशी मसाला मसाला चवळी मी बनवली.
माझ्यासारखी भाजी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ बघितल्यावर thank you, धन्यवाद.